अरे टिपाडे केव्हा भरत काय माहिती अजून. ते एक टिप भरायचं आहे. पाणी काय कमी येतं काय माहिती. हा ते गेली लाईट लगेच. ते शांती का होती काय माहिती. मोटर चालू करायला पाठवलं असेल ना. काय करते, कुठे गेली? हां का जनावर चारा टाकी ते का काय? हां अरे काय खरं नाही भाऊ. एक तर लाईटच टिकत नाही. हां जनावर पाणी नाही राहिलं माहिती का पाजायला. हां का भरायचं आता टिपाड? अ शांती काय करते तिकडे चाळीमध्ये? हा इकडे ये.
बाई हा माणूस काला बॉम्बा मारितो काय माहिती. हं? एक काम सांगितलं ना का त्याच्या लगेच जीवावर येतं, लगेच शांतीला हाका मारीत बसत. एक काही धडाचं काम करीना बाई.
हा जावई कुठे जाऊन बसलाय? हा काय काम सांगाव नाही यांना आज झालंय बा आता. शांती काय आहे ना काय हाताशी आली काय?
का काला गागत हो सरे चौकून लोक ऐकत आहे सारखी शांती शांती. फार ना तुमचा आवाज फार खालच्या आलाय वावरात.
मग तू आवाज आले एवढे घाबरू राहील मावले लगेच.
मग काय काम आहे मावाचं?
अरे काय काम आहे? ड्रम भरायचे, लाईट गेली, ये रे जाते का आता मोटर चालू करायला?
म्हणजे हाय ड्रम नाही भरला, गेलं का पाणी?
काय आता? अरे मग हा म्हणून मी आवाज येतो तो.
लाईट गेली बाई. म्हणजे दोन्ही ड्रम रिकामच ठेवले.
आणि तो जावाई कुठे गेलाय?
कोण मला काय माहिती, मी ते चाळीमध्ये कांदे हे करीत होते, कांदे निवडीत होती चाळीमध्ये.
हा मग तुला जावाई माहिती नाही का आता? अरे मग पाहुणा घरी जेवायला आला असेल मग तेव्हा तुला विचारून गेला असेल ना का या रानात चाललोय का त्या रानात चाललोय.
हा या बाई मला काही सांगितलं नाही पाहुण्यानी. पाहुणा फक्त जेवला आणि मला म्हण मामी मी आलो या इडून आणि गेले निघून.
अगं त्यांना ना खाली त्या वांग्याच्या वा वांग्याला पाणी द्यायला पाठवायचं होतं.
हा हा आता एवढंच पाणी द्यायचं बरं का, खुडायची ते आता.
हा मग एवढं म्हणजे म्हणजे पाणी दिलं का दुसऱ्या दिवशी लगेच कुठून घ्यायचे असं.
हा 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 मग तेच तर.
पण मग आता मी काय आता एक ड्रम भरायचे होते.
अहो ते जनावर लय ताणवले, त्यांना पाणी पाजायसाठी तुम्हाला मी लवकर पाठवलं का तेवढे दोन ड्रम भरून घ्या.
अरे येडे मी मोटर चालू करून आलो आणि कॉक फिरवला ना, इकडे पाहत होते ते नळी लावेल होती, पाहत होतं पाण्याचा थेंब नाही याच्यामध्ये.
मग
परत नळी वर करून पाहिली ते परत मोटर बंद झाली. म्हणलो
मग पाणी गेलं ना परत मोटरी का चक्कर मारायचा.
अरे पार पाय गेले ना, जाम झाले ना, येवली जावली ना मावाली.
आता तुम्ही का म्हातारे झाले काय? हा
आईला तुला आता कवर बी नावताना राहील का शांती? हा
जसे लय काम करून थकले.
अहो दिवस उगला म्हणजे ते मापाला लागा त्या
काय
आयुष्यातले. हा
कुठे ते जावं बोला त्यांना, ते वांग्याला पाणी भरायला लावा.
आता जावं कुठं पाहायचे आता काय माहिती. आता तू म्हणते पाहिलं नाही, चाल पाहून घेऊ कुठे पाहुणा.
एकही कामाचं नाही जावाई तुमच्यासारखाच.
हा शांते जवायला तर पहिलं आणून बांधली इकडं.
हा हा ना बाई, बैल तर सगळं बांधून ठेवले.
हे चारा पाणी केलंय बाय. मग पाहुणा गेला कुठं मग?
हा
हा हरण्या पाय काय पाहतो बाय तू अगं पाय.
मा का नाही तुमच्या का वाकाऱ्या पाहतोय तो.
हा ना,
हा तुमचा लय खार करीत होतो, डोळ्यावर धरीना.
कारण मी चारा टाकीत नाही त्याला, तू टाकी त्याच्यामुळे तो चांगला पाहत होतो.
हा मग रोज मीच त्याला खाऊ घालते. तुम्ही येते का एक दिवस तरी?
बरं चाल पाहुणा, ते पाहुणा ते तिकडे कावर बसेल
बाय त्या खुटकाऊ जाऊन बसल्या पाहुणा तर.
पाय ना लाकडा मस्त आहे की.
तुम्हाला सांगते बर का, इकडे या.
हा काय रे पाहुणा आहे ना काम चुकारपणा करू राहिला आता.
हा तेच तुम्हाला सांगणार होते.
हा हा
नवीन नवीन जा घर जावाय ठेवलं ना तेव्हा चांगलं काम करायचं.
हा
आता ना येड्यावानी करायला लागलाय, फक्त खा पुरता घरात येतो.
हा ना
हा आता पा ते तिकडे जाऊन बसले ते खुटकाऊ.
हा ना ते बरं चाल बा आपण विचारू.
हा यांना फुकाट भाकरी घालायची.
नाही ना तेच ना शांती आता त्या जावायला आहे ना तो आज पद्धतीने कचकव त्याला चांगलं.
हा हा हा
हा हे कामात कोण करील?
आता तुम्ही काय बोलू नका, मी जराशी पाहुण्याला झटका देते.
हां
हा हा इडं काही इडं बरं आहे तर खायला.
चांगली झटका शांती. हा हम्म हा चाल पो चल चल चल.
हा पडाकलाय तो, मग म्हणून तिकडे जात नाही तो.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ मैं गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ मैं गम भुलाने को.
जावाय बापू
हो,
बाय तुम्ही गाणं म्हणते काय?
काय करायचं आता, नशीबच तसं आहे आमचं. आता गाणी म्हणल्याशिवाय आम्हाला काय पर्याय आहे?
का हो जावई? अहो तुम्ही मस्त इकडं गाणे म्हणत बसले आहे, तिकडं मरणाचं ना काम पडले, ते काम कोण करी?
हा,
हा
तरी म्हणलं कसं काय मला कोणी विचारायला नाही आलं, आज कामं पडलेत, कामं कोण करायचं? म्हणजे हा नुसता जावाय कामापुरता पाहिजे तुम्हाला नाही का? का मामा,
हा
कामापुरताच जावाय म्हणायचं.
मग आम्ही तुम्हाला घर जावे काला केले? हा
हो, ती तर लय मोठी चूक झाली हो आमचीच.
हा
घर जावाय झालं ना, तीच लय मोठी आमची चूक झाली.
हा
का हो जावई, जसे तुम्ही इकडं घर जावई आले
कसे काय?
हा,
तुम्हाला काय कमी केलं हो आम्ही? हा
नाही नाही, मी कधी म्हणलं तुम्ही मला काय कमी केलं मामी?
तुम्हाला घासातला घास देत राहिलो आम्ही.
हा दिला ना.
हा दुधाचा गल्लाच रोज दिला.
हो हो, एक एक लिटर दूध दिलं मला.
हा आणि मग
हो,
अहो तुम्हाला दूध म्हणलं तर दूध, तुला तुम्हाला काजू म्हणले तर काजू, मटण म्हणलं तर मटण, मासे म्हणले तर मासे, कुठं कमी पडलं आम्ही? हा आणि काम चुकारपणा करी त्या खुशाली इकडे येऊन बसले. हा
आणि इकडं गाणे म्हणते ना हो.
वा वा मामी.
काय मामा आणि मामी, शेवटी आहे ना माझं नशीबच असं पालतंय ना, मला गाणी म्हणल्याशिवाय पर्याय नाही.
अहो मग काम करता रे म्हणा ना तुम्ही. हा काम द्या सोडून निवंत बसा गाणे म्हणत्या. हा आम्ही तिकडेच पाहुणा पा जावाई कुठे गेला, मी तुमच्याच मामी खवळलं माहिती का? हा का पाहुण्याला तू काही बोलली का? हा जेवायला दिलं नाही का आज? हा
वा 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 वा, म्हणजे जावायची कामासाठी लय काळजी आहे तुम्हाला. जावायला जेवण दिलं का, आहे का नाही?
आणि का हो जावई मग काम कोणी करायचे?
हा
एक तर आमची वाणिकिनीची पोर आहे, तुम्ही वाणिकिनीची जावई आहे, हे काम कोणी करायचे? हे हे आहे ते कोणाचं आहे? हे तुमचंच आहे ना सगळं? हा
आता कसा मुद्द्यावर आला मामी?
आम्ही का कोणाला देणार आहे का वाटून?
का आम्हाला का दोघांना उराव घेऊन जायचंय का ते?
हा तुमच्या करता आम्ही रात्र दिवसाचं करतोय ना.
हा
नाही, मस्त सगळं करताय आमच्यासाठी, पण आता त्याचा फायदा काय?
मग हा
काय फायदा आहे
मग पाय तरी का तोटा आहे का सांगा.
मामा? हो, तुमच्या पोरीसाठी मी माझ्या आई वडिलांचा विचार केला नाही.
हा
तुमची पोरगी म्हणायची काय नाही, तुम्ही जर माझ्यावर लग्न केलं तर घर जावाई होऊन राहायला लागल. मी माझ्या ज्या आई वडिलांनी मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्यांना सोडलं आणि मी तुमच्या इथं येऊन घर जावाय झालो.
मग आता तुम्ही भाषा करेल तशी आपण त्या भाषेप्रमाणे वागा तुम्ही. हा
हा मामा, म्हणजे त्या भाषेप्रमाणे मी वागाय वागलो नाही असं तुम्हाला म्हणायचंय.
मग तुम्ही असे का बरं तोंड लपिते आता काम म्हणलं का?
ज्या टायमाला तुमचं लग्न झालं हा तेव्हा आम्ही सगळी बोली करून घेतली का आम्हाला काय दुसरा मुलगा नाही का मुलगी नाही, आम्ही तुम्ही आमच्या घर जावाई, आम्हाला पोरासारखेच आहे, तुम्हाला पडलं काम करायला लागल.
हा हो बरोबर आहे. हो
हा आणि हा केली ना, नवीन नवीन केली.
हो, मग मी कामं केली नाही का मामी? हा मग हा,
हा आता जवळजवळ आम्ही चार सहा महिन्यापासून पाहतोय तुम्ही असे उडान टप्पू आणि करीत आहे, याचं काय कारण आहे?
याचं कारण म्हणजे तुम्हाला अजून कळालं नाही का काय?
काय?
हा मामा, उन्हात पिकला का सावलीत पिकलाय तुम्ही?
अहो, उन्हातच पिकलो उन्हात.
हा उन्हात पिकला काय? तेव्हा तुमचा विचार चालत नाही वाटतं डोक्याचं.
आता वय झाले जावई.
मामी तुम्हाला पण काय कळना वाटतं.
हा आबाय जावय असं कोड्यात बोलू नका, काय ते मोकळं बोला आम्हाला.
मो मोकळं सांगा बरं, राव राहायचंय का नाही राहायचंय?
हा
मग आम्हाला विषय सोडून द्यायला, आम्हाला दुसरा गडी पाहायला.
हा आता कसं कामापुरती गरज आहे, लगेच आता दुसरा गडी बघायचा आहे का नाही? आणि स्वतः तुमची पोरगी दोन महिने झालं पळून गेली दुसऱ्या संघ. हा त्या शंकरा संघ पळून गेली, त्याचा काय विचार नाही वाटतं डोक्यात?
होय, आता बोललं की लगेच तोंड गप पडली दोघांची.
का हो जावई, आमची पोर जर गेली निघून म्हणत्या, तुम्ही म्हणत्या बरोबर ना, मग तुम्हाला आम्ही काय खाय प्यायला काही कमी केलं का?
हा हा बरोबर आहे.
हा
म्हणजे खाया प्यायला काही कमी केलं का मामा?
हा
म्हणजे मी तुमच्या इथं नुसतं खाण्यापिण्यावरच राहायचं का?
नाही ना, नाही.
हा मी आज इथं का लग्न करून आलो होतो आणि का घर जावाय झालो? तुमच्या पुरीमुळं.
अहो मग आता गेलीच तर येईल ती. हा आणि मग
हा येईल ती, म्हणजे मी वाटच बघत बसायची.
पुरीला नाही दिलं तेवढं प्रेम तुम्हाला देऊ राहिलो मी.
मामा
आम्ही दोघं नवरा बायको.
नाही, मस्त तुम्ही प्रेम दिलं बरं का
हा. आणि पुरीने काय केलं, आमचं नाक खाली केलं आमच्या भाऊबंदकीमध्ये. घर उचराकाना घर जावई करून आणला आणि जावायला बायको आहे का असे म्हणते आता लोक. काय सांगायचे आता?
मामा. आता इथं माझा राहून फायदा तरी आहे का
अहो रा रा जाऊ द्या रा, आमच्या करता मग आता काय करता, सगळी इष्टिक तुमच्या नाव करून देतो, मग आता काय करता जावई?
मामा? तुम्हाला एक बोलू का?
बोला ना.
तुमची ही इथं जेवढी इस्टेट आहे ना, ह्याच्या दहा पटीनं माझी इस्टेट माझ्या घरी पडली.
हा
पण मी कोणत्या तोंडानं माझ्या आईबापाकडे जाऊ ह्या विचारात मी इथं बसलोय गप.
अहो जाऊच नका तिकडं, जातेच काल आता. हा सांगा बरं.
हा हो, जाता कशाला, हा तुमचा म्हणण्याचा प्रश्न झाला मामा. पण आज या गावामध्ये मला सगळे जावाय म्हणतात म्हणतात ना, पण पहिले प्रेमानं म्हणायची.
हा बरोबर की नाही? बाय. हं.
आता मी नुसता गावात जरी गेलो ना तरी मला म्हणतात हा नुसता जावाय आहे ना, नावाचा जावाय, बायको तर ह्याची गेली दुसऱ्या संघ, हा ना इथला झाला बाबूरावचा नुसता जावाय.
अहो
जावाय नाही, हा घरगडी आहे.
अहो पण तुम्ही गावात जात्याच का आला? आपल्या घरी कुणी येतंय का सांगा बरं? पण तुम्ही का जाता गावात, लोक नाव ठेवतो. हा हा
हा मामा जावं लागतं, जावं लागतं गावात पण.
या बा जावाय बापू, तुम्ही ना लोकांचं काहीच मनावर घेऊ नका.
हा
आमची पोर जरी गेली ना तरी आम्ही तुम्हाला शब्दानी दुखावलं का? हा आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का तुम्ही दहा टाइम खा, फक्त काम करा, हे तुमचंच आहे. आम्ही तुम्हाला पोटच्या लेकरावानी मानितोय, बरोबर आहे ना?
शांती, उद्या काही यायला संघ घेऊ.
हा
हा आखी जमीन यांच्या नाव करून देऊ.
हा
मामा पाया पडतो, मला तुमची जमीन नको, आता तुम्हाला तुमचं घरदार पण नको मामा.
जाऊ दे. हा
मला आहे का नाही खरंच आता इथं इच्छा राहिली नाही मला राहायची.
जावय असा करू नका हो जावय, तुमचे पाय धरतो खालून.
नाही नाही मामा, मी आहे का नाही मी माझ्या आईबापाकडे जातो, त्यांची माफी मागतो, बाबा मी चुकलो. आणि कोणतेही आईबाप आहेत ना, जरी मुलगा चुकला तरी त्याला पोटात घालून घेणार आहेत, त्याची चूक अशी पण ते समजून घेणार आहेत. त्याच्यामुळे आणि माझ्या आईवडिलांना मी वाणी तीनचा एकटाच आहे हो.
मला आहे ना आता तुमच्या इथं थांबायचं नाही, खरंच नाही थांबायचं. हां, आजपर्यंत तुम्ही मला आहे ना पोरासारखं प्रेम दिलं मनापासून, मी तुमचे आभार मानतो. माझंच काय चुकलं असेल ना तर मलाच माफ करा मामी.
नाही नाही जावाय बापू, तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहे, पण काय आहे आमचंच नाणं खोटं निघालं, त्याला आता तुम्ही तरी काय करशाल आणि आम्ही काय करणार त्याला सांगा बरं.
पण मामा हे तुम्हाला पण पहिल्यापासून माहिती होतं बरं का मामी, मी खरं आहे ते सांगतो, मला गावात सगळं कळालं.
या बाय जावाई तुम्हाला सांगू का, हा बाय आम्हाला याच्यातलं ना एक शब्द सुद्धा माहीत नव्हता. हा
तुम्हाला नाही माहिती मामी, पण मामाला माहिती होतं. विचारा मामाला.
नाही हो, नाही ना, मला काय माहिती, म्हणजे मी मला काय माहिती सांगा बरं.
अहो कोणत्या बापाला वाटेल का आपल्या लेकीचं असं व्हावा म्हणून जावाई, असा संशय नका घेऊ तुम्ही आमच्यावर.
हा हा ना.
या बघा, ज्या शंकराबरोबर तिचं लफडं होतं ना, हा हे मामाला खरं माहिती होतं.
हा हा हा
अहो
मी आज कबूल करून दाखवीन पाहिजे तर मामा.
नाही हो जाऊ शपथ.
नाही नाही थांबा, तुम्ही ऐका फक्त माझं बरं का. यांना माहिती होतं, पण तो शंकर्या तुमचा घर जावाई होणार नव्हता म्हणून आहे ना तुमच्या पोरगीला माझ्या नादी लागली पोरगी, आणि माझ्यावर घर जावाई होण्यासाठी तिनं माझ्यावर लग्न केलं आणि मला घर जावाई म्हणून घरी आणला.
हा
समजलं का? इचरेनला त्या तुक्यानं मला सांगितलंय.
का हो ते शंकराचं तुम्हाला माहित होतं काय?
नाही का, मला काय माहिती काय?
आता ते तुकाराम खोटा बोलाल का? ह्यांच्याच वयाचा माणूस आहे मामी.
बरं तूच सांग शांती, आपल्या पुरीचं लपड जर पोराजवळ आहे.
तुम्हाला सांगू का जावाई, जर त्यांना माहित असतं ना ते मला आहे ना त्यांच्या पोटातली एक सुद्धा गोष्ट सांगितल्याशिवाय राहती नाही. हा
अहो तिने जर आमची पोर मारली असती मी.
हो मामी, तुम्ही
का ग शांती?
तुमचं काय
लय साध्या भोळ्या आहेत मामी. हे मामा आहे ना, जेवढं वरण चांगलं दिसतंय ना तेवढं आतनं काळा आहे बघा.
पाय जावय पाहिले काय बोल राहील पाहिले का? काय काय आरोप करू राहील माव?
खरं आहे ती बोलतो. तुम्हाला राग आला मामी, तुमची चप्पल घ्या माझ्या तोंडात मारा. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुक्याला मी जाता जाता निरप देतो की बाबा घरी बोलवलंय तुम्हाला मामीनं म्हणून. विचारा तुक्याला पण तुम्ही.
जावाई मा डोकं तर आता आहे ना कामच करीत नाही तुम्हाला सांगते. सोन्यासारखा जावाई भेटला होता पण या पोरीने पार नाक खाली केलं, भाऊबंदामध्ये बी गावातही बी तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
मामी तुमच्या पोरीसाठी मी काय नाही केलं सांगा बरं मला.
हा
हो नाही ते मी शेतात राबलो, पाहिजे एवढं कष्ट केलं, हा पण या कष्टाचं फळ मला भेटलं नाही बरं का मामा.
तर आम्हाला काय माहिती असं घडेल म्हणून जावई, सांगा तुम्ही. हा
मामा हो काय सांगायचं तुम्हाला, माझं सगळंच वाटोळ झालं बघा. आयुष्य माझं आहे ना सगळं संपलं. आणि इथं थांबून माझा काय उपयोग आहे मामी मला सांगा. हा दोन महिने वाट बघितली मामी मी, मग ना तिचा तपास आहे ना काय फोन आहे. हाय का फोन तरी सांगा मला.
हा, त्याच्यापेक्षा आहे ना मी जर माझ्या घरी गेलो, माझ्या आईबापांची सेवा केली, तेवढंच पुण्य भेटेल मला.
बरं मी काय जावई, हे बघा आता दोन महिने वाट पाहिली ना, अजून दोन महिने थांबा, अजून दोन महिने वाट पा.
बोला मामा. हा, म्हणजे मी अजून दोन महिने वाट बघत बसायची.
अहो येईल.
मी काय म्हणतोय मामा, आता आहे ना तुम्हीच तिची वाट बघत बसा, ती कधी येते काय बरं का, आणि लवकर तुम्हाला आनंदाची बातमीच घेऊन येईल ती.
हा
त्याच्यापेक्षा आहे ना मीच माझं इथनं काळं करतो, मी काय थांबत नाही इथं.
ओ जावई हो, अहो थांबा ना जावई, अहो आम्हाला करमायचं नाही हो.
जावई असं नका करू.
नाही मामा, जेवढे दिवस मी थांबलो तीच माझी चूक झाली हो.
अहो खरंच आम्हाला जेवण नाही, अहो आम्हाला जेवण नाही झालं जावई.
नाही मामा, आता काही जरी मला म्हणला तरी मी थांबत नसतो.
ऐका ना जावई,
सोडा सोडा.
जावई शांती अगं
जावई अहो ऐका ना, अहो जावई बापू ऐका ना.
इकडे
हं? बाई काय डोक्याला ताण झाला
शांती, काय करणं झालं.
का हो? जावई काय म्हणले तुम्हाला माहित होतं
अगं मला काय माहिती, तूच सांग शांती.
त्या शंकराचं?
काय शाकरे काय?
त्या शंकरा संग गेली ते ते म्हण माहित होत.
अहो जावई काय उलटा पालटा बोलून गेला पाहिलं का? म्हणजे कोणता बाप असा भाडखाऊ, म्हणजे पुरीचं लपड पाहतो ना का शेजारून निघून जातो म्हणून.
हा ना, या
हा लोक माझ तोंडात शान नाही घालायचे का? हा
या जावायचे कोणतरी कान भरवले बर
अरे लोकांचं ऐकलं गावात जायचं हा जावाई आकाश सोपा नाही. हा
बर का हो? जाऊ द्या, गेले तर गेलं. आता आहे ना दुसरा गडी पहा आपल्याला कामाला.
अगं असा गडी भेटेल का आपल्याला आता? फुकाट गडी होता ग.
हा तो मस्त होता बिनपगारी, आपल्याला एक रुपया नव्हता द्यायला लागत. पण मग आता करते काय, जर इडं आपली पोरच नाही आहे तर तो थांबल कसा काय? हा सांगा ना तुम्हीच.
लय पोरीने वाईट केलं आपलं.
हा
हा एक तर सांगून तरी करायला लागत होतं ना.
अहो ते बिचार त्याची काही चूक नाही. आप आई बाप सोडून आला आपल्या पोरीसाठी, त्यांनी इड मरणाचं काम केलं.
ते आईबाप सोडून आला का तो, किती कष्ट केले.
आपण त्याला रात्रीचे मोटर चालू करायला लावलं बारा बारा एक एक वाजता तरी जायचा तो.
पण कधी मला म्हणलं नाही का मामा जोडी येते का काही.
हा अहो डोळ्यांनी दिसत नाही त्या उसामध्ये, त्या उसामध्ये जायचा हो पाणी भराय.
हा ना, लय कष्ट केले त्यानं.
हा मार्केटला म्हणलं जाळ्या घेऊन जाय तरी जायचा हो. हा पण आता आपलंच नाणं खोटं आहे.
फिंद्र आपलं चांगलं नाही निघालं.
हा मग जाऊ द्या आता दुसरा गडी पा.
कसं जगात तोंड दाखवायचं आता आपण दोघांना. हा अरे गाडी सत्तावीस पाहता येईल का? गाड्याचं काय घेऊ बसली, पण आपलं हे नाक खाली झालं याचं नाही काय तुला? तू तर उच नाकात चालू राहिली काय? हा मग तुला तुला गाड्याचं पडलं गडी पा गडी पा.
कोण ऊस नाकाने चालत आहे?
हा
मग हे एवढं राष्ट्राने आपलं हे कोण सांभाळील?
हो त्याचा सपाटा.
अहो कोणता शंकर येतो, मला त्याचं घर दाखवून द्या ना.
हा हा का तो शंकर भीम्याचा पोरा नाही का?
त्या त्या बुटक्या भीम्याचं.
हा
बाई तुम्ही ना आता एक काम करा, आता असं गच बसून नाही चालणार. मला आहे ना त्याचं घर दाखवून द्या आणि चला बरं पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ आपण आणि अं, तिला आहे ना इकडं घेऊन येऊ.
बरं का शांती, मी ना भीमेच्या घरी गेलतो विचारलं तर ते म्हणलं काय रे तो परत कुठे आहे बा शंकर?
हां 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 हां
ते म्हणे काय आहे बाबा दोन महिन्यापासून इकडं नाही आहे म्हणा.
म्हणजे फरार झालं वाटतं.
हा तोय फरार होईल.
हां, पोरीला घेऊन जायला असेल आपल्या.
हा हा
मग काय करते आता?
मग आता काय करू, पोलीस स्टेशनला जाऊ, कंप्लेंट देऊ, मग पोलीस लोक बरोबर शोध घेऊन ये ना आपल्या घरी आणून घालतील पोरीला.
हां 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 चालेल चालेल.
हा चाल पो.
काय आहे, एवढ्या दिवस या पाहुण्यासाठी आपण गज बसलो का आता नको त्याला वाईट वाटायला.
हा
हां पण आता आहे ना पोर आल्याशिवाय तो पाहुणा येणार नाही.
मग कसं काय येईल?
हां आपण काहीतरी शोध लावू. चला बाई.
चाल बरं पहिले कंप्लेंट करू पोलीस स्टेशनला चल.